मंडळी, मी वैद्य अतुल काळे होई आयुर्वेद साक्षरवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. आजचा विषय एक फार महत्त्वाचा विषय मी घेऊन आलो आहे तुमच्यासमोर. एक म्हणजे आपण बरेच जण नोकरीला जातो, काम करत असतो, काही जण उभे राहून कंपनीमध्ये काम करत असतात, तासन तास काम करत असतात आणि त्याशिवाय ITचं जे पब्लिक आहे किंवा कम्प्युटरसमोर ज्यांना काम करावं लागतं अशी जी लोकं आहेत त्यांना तर 7-7, 8-8 तास एका जागेवर बसून काम करावं लागतं आणि त्याचा परिणाम तुमच्या आरोग्यावर होऊ शकतो. एकतर कुठलीही गोष्ट मी नेहमी सांगत असतो की कुठल्याही गोष्टीचा अतिरेक करू नका. याचं कारण असं की प्रत्येक गोष्टीचा अतिरेक केला की तीच तीच गोष्ट रिपीट होत जाते आणि त्याचा त्रास आपल्या शरीराला होऊ शकतो. तसंच जे ITमध्ये काम करणारी माणसं आहेत किंवा मुली आहेत, मुलं आहेत, याशिवाय कम्प्युटर पुढे कंपनीमध्ये काम करणारी बसणारी मुलं आहेत किंवा काम करणारी लोकं आहेत, ती कंटिन्युअस बसून असतात आणि त्याचा परिणाम त्यांच्या खालच्या अवयवांवर, मांड्यांवर आणि पायांवर होत असतो. आयुर्वेदामध्ये जेव्हा काही वाताचे, रक्ताचे किंवा गाऊटचे आजार होतात तेव्हा पाय लटकवणं ही एक गोष्ट फार महत्त्वाची सांगितलेली आहे. ह्याच्यामध्ये होतं काय की तुमच्या ज्या रक्तवाहिन्यांच्या किंवा सिरांच्या व्हेन्सच्या वॉल्स असतात त्या हळूहळू कमजोर व्हायला लागतात आणि त्याचा परिणाम तुमच्या पायांवर व्हायला लागतो. पाय दुखायला लागतात, पायामधल्या रक्ताची दृष्टी व्हायला लागते आणि त्याचा त्रास तुम्हाला नंतर हळूहळू वाढत जाताना दिसत असतो. त्यामुळे तुम्ही जर बसून काम करत असाल तर हे आजार होण्याची शक्यता जास्त निर्माण होऊ शकते. याशिवाय तुम्ही जेव्हा बसता तेव्हा आणखी एका मुख्य अवयवावर दाब येत असतो. एकतर नितंब प्रदेश म्हणजे बटक ज्याला म्हणतो त्याच्यावर दाब येतो आणि संडासच्या जागेवर दाब येत असतो. संडासच्या जागेवर दाब आला की लक्षात ठेवायचं की पोटाचे आजार चालू झाले झाले. आपण जे अन्न खात असतो ते खाली खाली सरकत असतं. ते सरकत का असतं? कारण आपल्या आतड्यामध्ये पेरिस्टाल्टिक मुवमेंट असते. म्हणजे आपण जे अन्न खातो ते पुढे ढकलण्यासाठी आपल्या आतड्यामध्ये वेव्ज तयार होत असतात आणि या वेव्ज त्या अन्नाला पुढे ढकलत असतात आणि त्या अक्षरशः तुमच्या पोटापासून गुदाच्या टोकापर्यंत जात असतात. आणि जेव्हा गुदाचा भाग दाबला जातो तेव्हा या वेव्ज पूर्ण बाहेर जात नाही आणि तुमच्या पोटातला अपान वायू जो बाहेर जाणं आवश्यक आहे तो तिथेच दाबला जातो आणि हळूहळू तो वरती यायला लागतो आणि तुमचं पोट फुगायला लागतं, तुमच्या पोटामध्ये गॅस व्हायला लागतात, पोट जड व्हायला लागतं, खाल्लं की लगेच पोट डमरायला लागतं आणि हा वायू हळूहळू वरती यायला लागतो. नंतर तो येतो मधल्या पोटामध्ये, मग तिथे तुमची भुकेची संवेदना हळूहळू कमी व्हायला लागते. आणखी वरती जातो, मग आपल्या छातीमध्ये म्हणजे छातीच्या पिंजऱ्यामध्ये जे अवयव आहेत त्या अवयवांवर त्याचा वाईट परिणाम व्हायला लागतो. हृदयामध्ये पिळवटल्यासारख्या वेदना व्हायला लागतात, छातीमध्ये जखडल्यासारखं व्हायला लागतं. आणखी हा वायू वर जातो, डोक्यामध्ये जातो, डोक्यामध्ये फारच जातो आणि शिरशूल म्हणजे डोकेदुखी चालू होते. याशिवाय पोटऱ्या दुखणं, पाय दुखणं अशी लक्षणं हा वायू निर्माण करतो. यासाठी जे बसून जास्त काम करतात मग त्यांना पुढे पुढे मूळव्याधीचे त्रास किंवा फिशरचे त्रास असे त्रास व्हायला लागतात.
संडाच्या वाटी रक्त पडायला लागतं, संडाच्या ठिकाणी आग व्हायला लागते, संडाच्या ठिकाणी चिरा पडायला लागतात. हे सगळं होतं. तुमचा एक डाएट तर मॅटर करतोच. तुम्ही तिखट, आंबट, खारट, मसालेदार, जास्त जंक फूड, फास्ट फूड खात असाल आणि त्याबरोबर बसण्याचं जास्त काम करत असाल तर हे आजार तुम्हाला होऊ शकतात. मांसाहार केल्याने सुद्धा गुदावर डायरेक्ट त्याचा परिणाम होतो, कारण गुद हे आयुर्वेदामध्ये मांसवर्म म्हणून सांगितलेलं आहे. आणि तुम्ही जेव्हा मस्त मांसाहार अगदी मसाले लावून वगैरे खात असता, अगदी चमचमीत खात असता, तेव्हा तुमच्या पोटातलं पित्त बिघडतं, तुमच्या पोटातला वात बिघडतो आणि त्याचा डायरेक्ट परिणाम तुमच्या संडाच्या जागेवर म्हणजेच ॲनल रिजनवर होतो आणि तिथे मूळव्याध हळूहळू फोफावायला लागते आणि फिशरचा त्रास पण चालू होऊ शकतो. हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या तुमच्या बसण्यामुळे आणि चुकीच्या आहार विहारामुळे होऊ शकतात. यासाठी या गोष्टी आत्ताच व्यवस्थित केल्या तर काय हरकत आहे. मग यासाठी आपण जर ह्या गोष्टी न टाळता, म्हणजे काम न टाळता, जर त्याच्यातून एक सुवर्णमध्य काढला आणि आपण आपल्या प्रॉब्लेम्सवर जर विजय मिळवला तर काय हरकत आहे. मग त्यासाठी मी माझ्या रुग्णांना नेहमी सांगत असतो की जर तुम्ही बसून जास्त वेळ जर काम करत असाल तर एक 15 मिनिटांनी थोडं उठा, पोटाची थोडी हालचाल करा, थोडं चालून या 2 मिनिटं आणि परत बसा. अर्ध्या अर्ध्या तासाने, पाऊण पाऊण तासाने जरी या गोष्टी केल्या तरी फार त्याचा चांगला फायदा होतो. एक तर पाय हलतात व्यवस्थित आणि पोटाच्या मसल्सचं पण चलनवलन होतं, कॉन्ट्रॅक्शन रिलॅक्सेशन होतं, त्यामुळे आतले अवयव छान हलायला लागतात, त्यांची पेरिस्टाल्टिक मुवमेंट परत व्यवस्थित व्हायला लागते, ज्याला आपण पुरसरण क्रिया म्हणतो. आणि आतड्याची हालचाल व्यवस्थित झाल्यामुळे पोटातला गॅससुद्धा हळूहळू बाहेर यायला लागतो. आणि बाहेर आला, कसं आहे, आपण जे खातो ते पुढे गेलं तरच आपल्या पोटातले स्राव व्यवस्थित स्रवणार आहेत. त्यामुळे गॅस जर व्यवस्थित खाली सरकत असेल, व्यवस्थित शौचाला साफ होत असेल तरच व्यवस्थित भूक लागेल. जर या गोष्टी जर गॅस सरकण्याच्या, शौचाला साफ होण्याच्या जर व्यवस्थित झाल्या नाहीत तर पोटातले स्राव, जे पाचक स्राव आपण ज्याला म्हणतो, ते व्यवस्थित स्रवणार नाही आणि व्यवस्थित भूक लागणार नाही. त्यासाठी आपण जे काम करतो त्याच्यावर नीट कॉन्सन्ट्रेट करा. आपण काम कुठलं करतोय, आपण बसून तर काम व्यवस्थित करत नाही आहे ना, जास्त वेळ बसत तर नाही आहे ना. आणि जर तसं बसत असाल तर मधून मधून व्यवस्थित उठा आणि पोटाची हालचाल, पायांची हालचाल करा, हातांची हालचाल करा, जेणेकरून शरीराचं चलनवलन व्यवस्थित होईल आणि आतड्याची पुरसरण क्रिया व्यवस्थित व्हायला लागेल. आता हे सगळं झालं बसून काम करणाऱ्यांसाठी. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात जे उभं राहून कंपनीमध्ये तासन तास काम करतात तर त्यांना कोणते त्रास होऊ शकतात आणि ते त्रास कमी करण्यासाठी आपण काही सोपे मार्ग अवलंबू शकतो का, या सगळ्या गोष्टींवर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये प्रकाश टाकू. तुर्तास इथेच थांबूयात, पुन्हा भेटूयात हा विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.